छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथील कोहिनूर महाविद्यालय संस्थेचा अध्यक्ष मजहर खान अनवर खान याच्यासह सचिव पत्नी आसमा खान आणि सहसचिव भाऊ मकसूद खान यांच्या विरोधात बँगलोर, उत्तर प्रदेशमधील जोनपूर आणि संभाजीनगर येथे विविध प्रकारच्या बोगस पदविका प्रकरणी गुन्हे दाखल असून या प्रकरणात अध्यक्ष मजहर खान यास बँगलोर येथे अटक करण्यात आली होती, तर पत्नी आसमा खान हिला संभाजीनगर येथे अटक करण्यात आली होती. तर सहसचिव मकसूद खान अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. याच बोगस पदविका प्रकरणात बुधवारी दिनांक 2 एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगर शहरातून पोलिसांचा ताफा चौकशीसाठी महाविद्यालयात दाखल झाला होता. मात्र या महाविद्यालयाच्या प्राचार्याच्या दालनास पोलीस येण्याचा सुगाव लागताच सील ठोकलेले पोलिसांना दिसून आल्यामुळे पोलिसांना चौकशी न करताच परतावे लागले. विशेष म्हणजे प्राचार्य शंकर अंभोरे यांचा पदभार मार्च महिन्यातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाने काढून घेतलेला असताना शंकर अंभोरे हे या महाविद्यालयात हस्तक्षेप करताना आढळून येत आहे. महाविद्यालयात बोगस पदविका संदर्भात छत्रपती संभाजीनगरचे पोलीस चौकशीला येत असल्याचा सुगाव लागताच प्राचार्याच्या दालनास फक्त प्राचार्याचा शिक्का आणि कुठलीही स्वाक्षरी नसलेले दिनांक 2 एप्रिल रोजीच सील कोणी ठोकले आणि गायब झाले हा प्रश्न येथे निर्माण झाला असून बोगस पदविका संदर्भात या महाविद्यालयात काही मोठे घबाड लपलेले आहे का असेही मात्र तालुक्यात बोलले जात आहे. गाव माझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.